सर्वांगासन असं एकमेव आसन ज्याने पूर्ण अंगांचा व्यायाम होतो, म्हणून याला सर्वांगासन म्हणतात. चला तर मग बघूया सर्वांगासन कसे करायचे आहे. सगळ्यात पहिले आपण आपल्या पाठीवरती झोपायचे आहे आणि दोन्ही हात शरीराच्या बाजूला ठेवायचे आहे. श्वास घेत दोन्ही पाय हळूहळू आपण वर उचलून घ्यायचे आहेत 90 डिग्रीमध्ये. आणि आता हाताच्या आधारे आपण कमरेतून आपले पाय आणि शरीर वर उचलायचे आहे. शरीर आणि पाय सरळ ठेवा. संपूर्ण शरीर फक्त खांदे आणि डोक्यावर संतुलित ठेवायचे आहे. हनुवटी छातीला लावण्याचा प्रयत्न करा आणि नजर पायाच्या बोटांवर ठेवायची आहे. या स्थितीमध्ये आपण 30 सेकंद ते 1 मिनिट राहा. नंतर हळूहळू मागे यायचे आहे. काय फायदे आहेत मग सर्वांगासनचे? ज्यांना पण थायरॉइड आहे त्यांनी सर्वांगासन नक्की करायचे आहे. ह्याचा दुसरा फायदा म्हणजे आपलं ब्लड सर्क्युलेशन सुधारते आणि आपली मेंदूला अधिक ऑक्सिजन मिळतो. पाठदुखी, कब्ज आणि ज्यांना डायजेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी पण हे आसन नक्की करावे, त्यांना पण हे लाभदायक आहे. त्याचप्रमाणे ज्यांना पण स्किन आणि हेअर्स प्रॉब्लेम आहेत त्यांनी हे आसन केल्याने त्याचा चांगला परिणाम होतो. त्याचबरोबर मेंदू शांत राहतो आणि तणावसुद्धा कमी होतो. आता पाहूया हे आसन कोणी करायचे नाहीये. प्रेग्नेंट लेडीजने हे आसन बिलकुल पण करायचे नाहीये. ज्यांचा बीपी हाय आहे, ज्यांना हृदयरोग आहे किंवा मानेची दुखापत झालेली आहे त्यांनी पण हे आसन करायचे नाहीये. पिरियड्स दरम्यान हे आसन महिलांनी करायचे नाहीये. त्याचबरोबर जे बिगिनर्स आहेत त्यांनी हे आसन आपल्या योगा ट्रेनरच्या अंडरच करायचे आहे. नियमित सराव केल्याने सर्वांगासन तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.